मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते तर तिचा आणि गोट्याचा प्लॅन झालेला असतो. मग ती आता लगेच म्हणते की हे बघा ना मालती आई, मला जायचं आहे माझ्या घरी, मला माझ्या काही वस्तू राहिल्यात ना जुन्या, त्या आणायला जायचं आहे मला, जाऊ का मी, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की जाऊ का, नाही जायचं, कशाला जायचं तिकडं, उर्मिला म्हणते. आणि ते भिकारड्या वस्तीतल्या वस्तू इथे कशाला आणायच्या, आमच्या वस्तीत नाही आणायच्या त्या वस्तू, असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की मालती म्हणते की नाही जायचं, एकदा सांगितलं ना तुला नाही जायचं. तर ती म्हणते की नाही हो, माझ्या खूप आठवणीच्या वस्तू इथे मला पाहिजे आहेत, आज जाऊ का आणायला? तर मालती म्हणते नाही जायचं सांगितलं एकदा. तर आता तेवढ्या तिथे आबा येतात आणि आबा म्हणतात की राणी जा तू, तिला पण तिच्या वस्तू आणायच्या असतील ना, का नाही म्हणताय तुम्ही, जाऊ द्या ना तिला, का तुम्ही जाऊन देत नाही आहे तिला, असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की जा राणी तू, आबा तिला सांगतात जा राणी तू इथून, आणि तिला जायला सांगतात. तर ती लगेच आता जायला लागते. त्या लगेच ती म्हणते आबा thank you तुम्ही मला जा म्हटल्याबद्दल, जाते मी, असं म्हणते. आणि राणी आता जायला निघते. तर आता ती इकडे कपडे वगैरे चेंज करते आणि ती आता तिथे येते, ऑफिसमध्ये येते, त्या इंडस्ट्रीपाशी येते, महाडिक इंडस्ट्रीपाशी. आणि तिथे आल्यावर आतमध्ये जाते आणि आता तिथे गोट्या असतो. गोट्या म्हणतो कोण तुम्ही आणि का आला तिथे, काय पाहिजे तुम्हाला? तर आता लगेच राणी म्हणते की अरे गोट्या मला ओळखला नाही का तू बधीर? तर तो म्हणतो की हो हो आमचा भाऊ आहे का तू, अरे भाऊ तू कधी आलास इथे, बरं झालं आलास तू लवकर, नाहीतर काय झालं असतं ना तर खूप अवघड झालं असतं, असं म्हणतात. आणि हे बघ ना असं काय करतो तू, अरे बरं झालं लवकर आला भावा, चल आतमध्ये आता लवकर. ती म्हणते की हो, आणि लवकर स्पेस कंट्रोल करायचे असं सगळ्यांना सांगायचं, उगाच काही करू नकोस आणि आपला प्लॅन सक्सेस झाला पाहिजे, असं म्हणते. तर आता लगेच विक्रांत येतो आणि तो म्हणतो की हे बघ ए गोट्या कोण आहे ती, आणि काय रे कशाला आणलं आहे तिला इथे, आणि कोण आहे तो पोरगं? तर आता लगेच गोट्या म्हणतो की आपला भाऊ आहे, लांब लांबचा भाऊ आहे तो आपला, आणि प्रेस कंट्रोलसाठी त्याला इथे आणलं आहे. तर आता लगेच ते म्हणतो की प्रेस कंट्रोलसाठी आणलं आहे की ते, आणि बरं चल घे करून लवकर मग, असं म्हणते. आणि ती जातात आणि ते आता इकडे आतमध्ये येतात प्रेस कंट्रोल करण्यासाठी. आणि आता तिथे आल्यावरती आता लगेच प्रेस कंट्रोल करायला राणी लागते आतमध्ये. ती म्हणते की गोट्या मला ज्या ज्या फाईल पाहिजे मी ते लवकर शोधण्याचा प्रयत्न करते, आणि हे बघ तू ना हे कर, तू काळजी घे, आणि एक सांगते तुला मी गोट्या, कुणी येणार नाही ना याच्याकडे लक्ष राहू दे, दरवाजावरच थांब, तुझं लक्ष तिथंच पाहिजे. तर आता लगेच ते म्हणतो की ठीक आहे. आणि गोट्याचं लक्ष ते असतो गेटवर उभा असतो आणि इकडं जी राणी आहे तिथे फाईल शोधत असते, फाईल सापडती का नाही. तर आता इकडं उर्मिला जी आहे ती उर्मिला कॉलवर बोलत असते आणि म्हणत असते की हे बघ, तिच्या मैत्रिणीला म्हणत असते की आपण चल 5 स्टारच्या आईच्या हॉटेलमध्ये आपण आहे ना तिथे पार्टी करूयात आणि ती पार्टी झाल्यावर एन्जॉय करूयात आपण, म्हणजे कसं आपल्याला वेळ एक सोबत घालवता येईल आणि सगळं काही सोबत घालवता येईल, त्यामुळं आपण ती पार्टी करूयात असं म्हणते. तर आता लगेच ती फोनवर बोलत असते. तेवढ्यात आता इकडे जी बुवा आहेत ते राणीसाठी तिथे लाडू घेऊन ते हे घेऊन आलेले असतात, पापड तांदळाचे. तर आता ते आतमध्ये डबा घेऊन येतात आणि तिथे आता उर्मिला म्हणते की काय हो बाबा, बुवा, काय आलास तुम्ही घेऊन? तर बुवा म्हणतात की मी राणीसाठी तांदळाचे पापड आणलेत. तर बुवा म्हणतात, तर उर्मिला लगेच म्हणते काय तर म्हणे तांदळाचे पापड, आमच्या इथं भेटत नाही का तांदळाचे पापड? आणि हे बघा, माझ्या माहेरचे माणसं जेव्हा येतात ना ते तांदळाचे पापड वगैरे नाही येत घेऊन, ते माहिती का तुम्हाला महागडे गिफ्ट परत महागडे मिठाया असं घेऊन येतात खायला, आणि तुम्ही काय आणलं तांदळाचे पापड असं म्हणते. तर आता लगेच तेवढ्या तिथे आता ओजीत मालती असते ती पण तिथे येते आणि म्हणते की काय हो इथं तुम्ही काय करताय? तर ते म्हणतात की मी राणीकडे आले होतो. तर इकडं जी राणी आहे ती त्या फाईल शोधत असते आणि ती आता प्रिंट काढत असते. ती प्रिंट काढत असते आणि आता जो इंद्र आहे तो तेवढ्या तिथे फास्ट पळत पळत त्याच्या रूम ऑफिसमध्ये यायला लागतो. तर आता त्या गोट्याला काही राणीला सांगता येत नाही. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.